तिरुपतीला जाऊन बालाजीचं दर्शन घ्यावं अशी देशभरातील लाखो भाविकांची इच्छा असते. दररोज हजारो भाविक तिरुपतीला जाऊन बालाजींचं दर्शनही घेतात. तिरुपती बालाजीचं मंदिर हे जागृत देवस्थान आहे. पण याच मंदिरात एक अतिशय हृदय हेलावणारी घटना घडली. देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथे येत असतात. वैकुंठ द्वार दर्शन यंदा दहा ते एकोणीस जानेवारी दरम्यान होणार आहे. यासाठीच टोकन वाटपाची व्यवस्थाही करण्यात आली होती. आजपासून टोकन वाटपाला सुरुवात होणार होती, परंतु एक दिवस आधीच लोकांची गर्दी इथे पाहायला मिळाली. याच दरम्यान लोकांनी बैरागी पट्टीडा पार्क आणि M G M school centre येथे रांगा लावल्या होत्या. येथे चार हजार लोकांची काही वेळातच गर्दी झाली. या दरम्यान तिथे चेंगराचेंगरी झाली. आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध तिरुपती विष्णू निवासम निवासी संकुलनात बुधवारी रात्री झालेल्या चेंगराचेंगरीत सहा भाविकांचा मृत्यू झाला, तर चाळीस जण जखमी आहेत. वैकुंठद्वार या ठिकाणी दर्शनाचे टोकन मिळवण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक जमले होते. याच ठिकाणी चेंगराचेंगरी झाली. दरम्यान जखमींना रुग्णालयात नेण्यात आले. मृतांपैकी एकाची ओळख पटली असून ती तमिळनाडूची रहिवासी मल्लिका आहे. मंदिरातील वैकुंठद्वार दर्शन तिकीट केंद्राजवळ बुधवारी झालेल्या चेंगराचेंगरीत सहा भाविकांचा मृत्यू झाला असून चाळीस भाविक हे जखमी आहेत. अपघातानंतर लगेचच त्यांनी तिरुपती प्रशासन आणि टी टी डी अधिकाऱ्यांसोबत माहिती गोळा करण्यासाठी आणि आवश्यक आदेश देण्यासाठी टेलिफोन कॉन्फरन्स आयोजित केली. आज दुपारी मुख्यमंत्री स्वतः तिरुपतीला पोहोचतील आणि परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. दरम्यान विरोधी पक्ष वाय एस आर सी पीने हा अपघात निष्काळजीपणाचा परिणाम असल्याचं म्हटलंय आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. पंतप्रधानांनी देखील या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केले. या घटनेवर प्रतिक्रिया देताना टी टी डीचे चेअरमॅन बी आर नायडू म्हणाले, प्रशासनाच्या चुकीमुळे ही दुर्घटना घडली हे आम्ही मान्य करतो. डी एस पीने एका भागात गेट उघडले आणि लोकांनी तिथे पळापळ सुरू केली. यामध्ये सहा लोकांचा मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्यातील एकाची ओळख पटली आहे. बाकीच्या पाच जणांची ओळख अजूनही पटलेली नाहीये. यानंतर तिरुमला तिरुपती देवस्थानचे बोर्ड मेंबर भानुप्रकाश रेड्डी यांनी भाविकांची माफी देखील मागितली. या घटनेचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहेत. पोलीस अधिकारी गर्दीचे नियंत्रण करताना दिसत आहेत. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार ज्यावेळी चेंगराचेंगरी सुरू झाली त्यावेळी एस पी सुब्बा रायडू स्वतः टोकन वितरण केंद्राची व्यवस्था पाहत होते. जिल्हाधिकारी डॉक्टर एस व्यंकटेश्वर आणि संयुक्त जिल्हाधिकारी शुभम बन्सल यांनी रुग्णालयाला भेट दिली आणि जखमींची देखील माहिती घेतली.